आहे. नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. आज आमच्याकडे माझी मैत्रीण आणि तिची मुलगी जेवायला आले होते. झणझणीत बटाटा वाटाण्याची रस्सा भाजी आणि बाजरीच्या भाकरी असा साधाच पाहुणचार होता. टुम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत बाजरीच्या भाकरी बघून ती मला म्हणाली, अगं मला पण शिकवशील का मावशी तुझ्यासारख्या भाकरी करायला? लगेचच तिला माझ्यासारख्या बाजरीच्या भाकरी करायला मी शिकवले. चला तर मग आज आपण ट्रिक वापरून टुम्म फुगलेल्या भाकरी कशा करायच्या हे बघूयात. बाजरीच्या भाकरी करण्यासाठी मी येथे 2 कप पीठ मोजून घेत आहे. बाजरी दळतानाच मी त्यामध्ये मीठ दळून आणते, त्यामुळे पीठ लवकर खराब होत नाही आणि कीडही लागत नाही. भाकरी करतानाच तुम्ही इथे चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. आता मी येथे 1 कप पाणी मोजून घेत आहे. हे पाणी मी आता तव्यावरच गरम करून घेत आहे. भाकरी करताना जर असं गरम पाणी घातलं तर भाकरी मऊ होतात. आज गावाकडे आदण देणे असे म्हणतात. असे आदण घातल्यामुळे भाकरी मऊ होतात हे लक्षात ठेवावं. हे पाणी फार गरम असते, त्यामुळे उलथणीने हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताला सोसवेल असं झाल्यावर हाताने चांगलं हे मळून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटल्यास यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घ्यावं. पीठ जितकं चांगलं मळलं जाईल तेवढी भाकरीही मऊ होते आणि फुगते देखील. हाताच्या चवड्याने म्हणजेच अंगठ्याखालच्या भागाने चांगला जोर लागतो, त्यामुळे पीठ चांगलं मळलं जातं. अशा प्रकारे पीठ चांगलं मळून घ्यावं. आता ह्या पिठाला अजून चिरा जात आहेत, म्हणजे यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालावं लागणार आहे. यामध्ये आधीच जास्त पाणी घालू नये, नाहीतर पीठ पातळ होईल आणि भाकरी नीट थापता येणार नाही. पीठ चांगलं 2 मिनिटं मळून झाल्यावर मी आता याचे 2 भाग करून घेत आहे. या 2 गोळ्यांपैकी हा एक गोळा मी बाजूला झाकून ठेवत आहे आणि हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. मळून का घ्यायचा आहे तर हा हवेवर राहिला की थोडासा कडक होतो. असा हा हातावर घ्यायचा, चपटा करायचा आणि याला आता मी थोडं पीठ लावून घेत आहे. याप्रमाणे पीठ लावून घेतल्यावर हातामध्ये धरून याची अशी चानकी करून घ्यावी. म्हणजे हा पिठाचा गोळा दोन्ही हातामध्ये धरायचा आणि बोटांनी असा फिरवून घ्यायचा आणि या दोन्ही हातांच्या मध्ये असा धरून दाबून असा फिरवत राहायचं की याची छोटी भाकरी तयार होईल.
तुम्हाला जर असं करायला जमलं नाही ना तर काय करायचं, ताटामध्ये पीठ पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावर भाकरीचा जो गोळा घेतला होता हा गोळा ठेवून हाताने थोडं थोडं दाब देऊन थापून घ्यायचं आहे. आता बघा, मी त्यात पीठ टाकून घेतलं आहे आणि आता ही भाकरी छोटीशी झाली ती ठेवते आणि हाताने मी हे थापून घेत आहे. त्यासाठी मी हे ताट असं फिरवत आहे, तुम्ही देखील असं फिरवू शकता. खरं म्हणजे ताट न फिरवताच भाकरी थापून घ्यायची असते आणि मधून मधून ती अशी हलवून घ्यावी. खरं म्हणजे भाकरी अशी गरगर फिरली पाहिजे, नाहीतर भाकरी एका ठिकाणीच ताटाला चिकटून जाते आणि मग ती हाताने उचलता येत नाही. आता हे बघा, मी हातावरती ही सहज अशी उचलून घेत आहे. भाकरी तव्यावर टाकताना ती याप्रमाणे उचलून घ्यायची असते आणि पिठाची बाजू वर येईल अशी तव्यावर टाकली जाते. दरम्यान मी तवा तापायला ठेवला होता. मी मध्यम आचेवर तवा तापायला ठेवला असल्याने तवा व्यवस्थित तापला आहे, परंतु बऱ्याचदा तवा खूप तापतो, तर त्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. कापडावरती पाणी टाकून ते फिरवून घ्यावं, म्हणजे तव्याचं तापमान नियंत्रणात येतं. आणि याप्रमाणे भाकरी अलगद हाताने तव्यावर सोडायची आहे. तव्यावर भाकरी टाकताना गॅसची आच ही मंद ठेवावी आणि लगेचच भाकरीला याप्रमाणे वरच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. तर हे पाणी देखील अगदी जास्त लावू नये आणि कमीही लावू नये. आता मी याला वरून तीळ लावून घेत आहे. आता गॅसची आच ही मोठी करावी. भाकरीला लावलेलं पाणी पूर्णपणे सुकण्याच्या आत कडेकडेने भाकरी काढून घ्यावी आणि ती याप्रमाणे उलटवून घ्यावी. भाकरीला लावलेलं पाणी जर पूर्णपणे सुकल्यावर ती उलटवली तर तिला चिरा जातात आणि ती कडक होते. याप्रमाणे उलथनं जर पाण्यात बुडवून घेतलं तर भाकरी उलटवणं सोपं जातं, ती त्याला चिकटत नाही. कडेकडेने ती याप्रमाणे उलटवून घ्यावी आणि ती मागच्या बाजूने पूर्णपणे शेकली गेली की नाही हे बघावे. मागच्या बाजूने भाकरी खरपूस भाजली जाणं महत्त्वाचं आहे. याप्रमाणे आपली आता मागच्या बाजूने भाकरी चांगली खरपूस भाजून झाली आहे. आता ती गॅसवर टाकून आच मोठी करावी आणि शेकून घ्यायची आहे. तर बघा, टुम्म फुगली की नाही भाकरी छान. याप्रमाणे भाकरी चांगली शेकून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही बाजूने भाकरी चांगली शेकली गेली आहे.
स्वास्थ्यवर्धक असलेली ही बाजरीची भाकरी वजन कमी करणाऱ्यांसाठी आणि डायबिटीसवर उत्तम पर्याय आहे. किती पातळ पापुद्रा आल्याचं तुम्ही बघत आहात, यालाच पोपडा म्हणतात. यावरती गरम गरम तूप म्हणजे क्या बात आहे, भारीच. टुम्म फुगणाऱ्या बाजरीच्या भाकरी ट्रिक वापरून दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा अनेक स्वास्थ्यवर्धक रेसिपींसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस होऊ नये, नोटिफिकेशन आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.